आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. वाढदिवसाचा केक कापला आणि दुर्दैवानं दुसऱ्या दिवशी अंत झाला. करमाळा शहरातील कुंभारवाड्यात राहणारा एक गरीब कुटुंबातील गोंडस 12 वर्षाचा कमलेश सुतार क्षीरसागर गेली 2 वर्षापासून रक्ताच्या कॅन्सर आजाराला कडवी झुंज देत होता. कमलेश अत्यंत हुशार, चुणचुणीत हा मुलगा संपूर्ण गल्लीत तसेच त्याच्या शाळेत सर्वांच्या आवडीचा होता. कर्करोगाचं निदान झाल्यानंतर त्यांनी स्वतः आजार कशामुळे होतो, त्याच्यावर उपचार काय, पुढे काय होणार हे सगळं त्यांनी यूट्यूबवरून डॉक्टरांकडून आत्मसात कमलेशनं करून घेतलं होतं. डॉक्टरकडे तपासणीला गेल्यानंतर कर्करोगाबद्दल तो अर्धा अर्धा तास गप्पा मारून प्रश्न कमलेश डॉक्टरांना विचारत असे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे 2 वर्षापासून कमलेश सुतारच्या संपर्कात होते. तो आठवण आली की शिवसेनेच्या ऑफिसमध्ये येऊन गप्पा मारत बसायचा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा तो प्रचंड फॅन होता. सेनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला वडिलांना घेऊन येत असे. जवळपास स्वतःचा मृत्यू कधी होणार हे त्याला संपूर्णपणे माहीत होतं, ज्ञात होतं. पण बोलताना मात्र तो मी मोठा होणार, शाळा शिकणार, जगणार, मरणार नाही असं सांगून तो आईवडिलांना धीर देत असे. 5 मार्च रोजी तो शिवसेनेच्या ऑफिसमध्ये गप्पा मारण्यासाठी आला होता. त्या दिवशी तो पूर्णपणे थकला होता. शरीरातले अवयव हळूहळू रिकामी होऊ लागले होते. सर्व त्याला जाणीव होती. महेश चिवटे यांच्या 7 मार्च रोजी शुक्रवारी वाढदिवसानिमित्त त्याची तब्येत पूर्णपणे ढासळली होती. त्याला उभा राहता येत नव्हतं. पण त्यानं वडिलांकडे हट्ट धरला, मला वाढदिवसाला जायचंय. आयोजकांनी सांगितले की आपण सर्वजण त्याच्या घरी जाऊन त्याची भेट घेऊ, त्याची तब्येत येण्यायोग्य नाहीये. त्यांनी हट्ट धरला. शेवटी त्याच्या वडिलांनी त्याला खांद्यावर उचलून वाढदिवसाच्या ठिकाणी आणलं. हा सगळा प्रसंग भरून उपस्थित सगळे गहिवरून आले. सर्वांनी बाजूला करून त्याला खुर्ची बसून त्याच्या हस्तेच वाढदिवसाचा केक कापण्यात आला. त्यानंतर घरी गेल्यानंतर अजून त्याची तब्येत प्रचंड ढासळली. डॉक्टरांनी इलाज नाही असं सांगितलं. 8 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून ते डोळे बंद केले व सायंकाळी त्यांनी आपला प्राण सोडला. 6 महिन्यापूर्वी त्याच्यावर शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर पत्रकार संघाच्या वतीनं त्याचा विश्रामगृह इथं सत्कार करून त्याला गौरव करण्यात आला होता. स्वतःला काय झाले, काय आजार आहे आणि पुढे काय होणार याची संपूर्ण कल्पना असताना सुद्धा तो गेली 2 वर्षापासून त्याच्या आई-वडिलांना, 2 बहिणींना, 12 वर्षाचा मुलगा धीर देत होता. 8 मार्चला दुपारी 2 वाजल्यानंतर त्याला प्रचंड त्रास चालू झाल्यानंतर डॉक्टर ओंकार उघडे यांनी शासकीय कार्यालयातून आरोग्य खात्याकडून ऑक्सिजन मशीन आणून त्याचा श्वासाचा त्रास कमी केला.
आज 9 मार्च रोजी सकाळी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्काराला सर्वसामान्य जनतेनं मोठी गर्दी केली होती. 12 वर्षाच्या गोंडस हुशार समजूतदार मुलानं देवाला कशी काय लवकर वर नेलं, देव आहे का नाही अशी देवावर शंका घेणारी चर्चा सर्वसामान्य लोक करत होते. त्याच्या आईवडिलांनी जीवाचं रान करून होते जेवढे जवळचे लाखो रुपये उपचारासाठी खर्च केले. या 2 वर्षाच्या काळात शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष माध्यमातून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे इथं त्याच्यावर सर्व प्रकारचे उपचार करण्यासाठी आर्थिक मदतीसह मानसिक आधार देण्यात आला. मुख्यमंत्री वैद्यकीय निधीमधून सुद्धा भरघोस निधी त्याला देण्यात आला होता.